आज मी इथं तुम्हाला बेसनाचा शिरा कसं बनवायचा ते दाखवणार आहे. तुम्ही आत्तापर्यंत रवा किंवा गव्हाच्या पिठाचं इथं रवा शिरा आहे तो तुम्ही इथं बनवला असेल, पण आज मी इथं बेसनाचा शिरा बनवून घेणार आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक गॅसवर कढई ठेवून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथं तूप इथं वापरत आहे. तर शिरा बनवण्यासाठी आपल्याला तूप वापरायचं आहे. तर साधारण एक वाटी मी इथं तूप आहे तो गरम होण्यासाठी ठेवून दिलेला आहे. आणि आता त्याच्यानंतर इथं आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे एक वाटी. तर तुपाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. तर बेसन घालून मी इथं 1 मिनटं परतवून घेतलं आणि त्यानंतर 2 चमचे मी इथं रवा घालून घेतलेला आहे. म्हणजे आपला शिरा आहे तो छान असं दाणेदार होईल. तर बेसन आणि रवा घालून मी इथं एक 3 ते 4 मिनटं असंच ह्याला इथं हलवून घेत आहे, छान असं भाजून घेणार आहे. तर आपल्याला इथं बेसन भाजण्यासाठीच आपल्याला इथं बारीक गॅसवर भाजून घ्यावं लागतं, त्यामुळे इथं खूप उशीर लागतो. तर इथं एक साधारण 5 ते 6 मिनिटांनंतर दाखवत आहे आपलं इथं बेसन आहे तो इथं थोडंसं वेगळ्या रंगांवरती आलेला आहे, म्हणजे बेसन आहे तो छान असं भाजला गेलेला आहे. तर आपल्याला हे बारीक गॅसवर ठेवूनच सगळ्या बाजूने असं हलवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता बेसन आहे तो असं इथं पातळ झालेला दिसत असेल, म्हणजे आता पूर्णपणे इथं बेसन आहे तो भाजून तयार झालेला आहे. असं पातळ झालं की किंवा तूप असं वर आलं की समजायचं आपलं हे बेसन आहे तो भाजून तयार आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये साखर आहे तो घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पूर्ण साखरसुद्धा घालू शकता किंवा मिक्सरला लावून असं बारीक करून घेतलात तरीही चालेल. आणि तुमच्या गोडीचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा करू शकता. तर मी इथं साधारण एक वाटी बेसन घेतलेलं होतं, तर त्यासाठी साधारण एक पाऊण वाटी मी इथं साखरेचं पीठ आहे तो घालून घेतलेला आहे. ते घालून 5 मिनटं असंच ह्याला परतवून घेतलं, म्हणजे साखर आहे तो विरघळापर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर थंड पाणी अजिबात घालायचं नाहीये, तर गरम पाणीच इथं घालायचं आहे. तर पाणी आहे तो इथं थोडंसं सावकाश घालायचं आहे, म्हणजे थोडंसं बघूनच आपल्याला जास्त पाणी एकदम गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर साधारण पहिलं अर्ध वाटी पाणी घालायचं आणि त्यानंतर आपल्याला इथं लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी आहे तो घालून असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपलं हे बेसनाचं शिरा आहे तो छान असं शिजून इथं तयार होत आलेला आहे. साधारण एक 3 ते 4 मिनिटात हे आपलं शिरा आहे तो बनवून तयार होत आहे. आणि खूप असं कोरडं आणि खूप असं मऊसूतसुद्धा नाही करायचं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचं आहे. नाही घातलं तरीही चालेल, पण घातल्यावर खूप छान लागतं. तर ते मी इथं काजू बदाम कट करून हे ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हीसुद्धा असं बेसनाचा शिरा एकदा घरात नक्की करून बघा आणि सगळ्यांना खूप आवडेल. तर छान असं आपलं इथं साजूक तुपातला बेसनाचा शिरा बनवून तयार आहे. तर अजून एक चमचा मी इथं तूप आहे तो घालून घेतलेला आहे. तर 2 मिनिटाला छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघू शकता ह्याचा कलर आहे तो खूप छान दिसत आहे. तर इथं मी गॅस बंद करून एका प्लेटमध्ये हे शिरा आहे तो काढून घेतलेला आहे. वरती असं परत कट केलेले काजू बदामचे तुकडे घालायचे आहेत. तर तुम्हाला आजचा शिऱ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.